थंडी वाजू राहिली. आज तर जशी पण पडलं म्हणून बाहेर बसा वाटलं नाही, तशी थंडी नाही त्यांना हात पाय असे तडकून गेले जशी. आज जर बरं वाटलं, ऊन पडलं ना, कपडे वाळतीन आता. मिरच्या वाळू घातल्या जशी त्या वाळतीन, मग दळून तरी आणता येईल. मीठ कुठं संपलं भाजीला बी काय करा काय नाही असं. होय बाबा, इथं कुठं?
हे लय दमलो.
हा
काय गाव आहे हो तुमचं? कोणीच घरी सापडा मला.
आपण ते इथं कुठं बसलं होय तिकडं? तिकडं उभा राहा, उभा राहा तिकडं.
कोणी सापडा नाही घरी.
कोण आहे आणि काय आहे, कुठून आलं नाही तर कुठं उभा राहा बसलं माझ्याजवळ.
अहो मी सर आहे, तुम्हाला बॅगवरून वाटा ना का?
मग सर येतं मग.
साहेब आहे मी. हो कुठं चालले? मी तुमच्याकडे आलो.
आता बसा ना, मी उठले ना.
मी बसू? नाही, तुम्ही बसा ना.
मग अ, काय काय काम आहे? कुणीकडे आले ते नवीन मास्तर आहे काय?
नाही नाही, मास्तर गिस्तर नाही मी.
मग
पण तुमच्या गावातले लोक कुठे गेले? लग्न आहे काय कुठं?
म्हणजे
अहो कोणीच नाही ना, एका माणूस घरी सापडलं नाही.
मग तुम्ही नेमकं काय मागत आहे का काय?
म्हणजे तुम्हाला असे बॅग घेऊन मागणार वा?
त्याला काय
हे या चिल्लर कामात नाही करीत मी.
मग?
साहेब आहे साहेब, मोठ्या मोठ्या कंपनीचा
हा बस साहेब काय याचा नेमका रायरंद आहे का काय कंपनीचं का?
पॉलिसी.
आणि माशी कोण हिंडू राहिली भिकारी आणि
अहो पॉलिसी खोलीत लोकांच्या.
आपण तुम्ही साहेब आहेत, माशी हिंडू नका ना, एका ठिकाणी बसा ना.
आणि लोक काय असे घरी येतील काय माझ्याकडं?
मग
हिंडावंच लागत, सांगावं लागत, माहिती सांगितलंच भेटत ते.
काय तुमच्या विकाला?
विकायला काय का भाजीपाला काय?
अहो साबण निरमा
अहो पॉलिसी कधी काढली का? कळतं का तुम्हाला मी काय बोलतोय?
नाही. पॉलिश म्हणजे?
ते नख पॉलिश आहे, लावतो तुम्ही हाताला.
अहो ते तर लय भारी क्वालिटीचे. कोणते कोणते आहे तुमच्याकडं?
हा
कोणत्या क्वालिटीचे आहे?
ते बरं कळत आहे ना.
मग आमच्याकडे पॉलिसी नेल पॉलिशलाच म्हणते ना मग.
अहो लाईफ इन्शुरन्स कळतो का तुम्हाला जीवनाचा?
अहो ते जीवन के साथ भी जिंदगी के बाद भी असं ते ती जाहिरात.
हा तुम्ही फक्त जाहिरातच पाहते वाटताय ना.
हा, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी.
के बाद भी.
पण ते टीव्ही वर आहे, इथं कुठं?
आमचे बिनधास्त पॉलिसी, प्रायव्हेट कंपनी.
अच्छा, हा हा हा. मग
माणसाना बिनधास्त काम करायचं, बिनधास्त राहायचं, बिन आणि बिनधास्त मारायचं.
नाही, आम्ही बिंदास खातो पितो मस्त. अहो आम्ही बिंदासच राहतो, खातो पितो. लोकांचं कर्ज आहे ते आम्ही देत नाही.
नाही देत नाही.
मस्त राहतो, काय नाही. नाही
आणि मग तुम्ही पॉलिसी कसं काय कसं काय सांगा तुम्हाला?
तुम्ही म्हणलं ना बिंदास राहायचं.
तसं नाही, पण तुम्ही आमच्याकडे पैसे द्या.
पैसे काय बद्दल?
हा मग पॉलिसी खोलून देतो, त्याच्यात लय फायदे आहे.
हा अहो नेमकं पॉलिसी काय आम्हाला तेच माहित नाही.
हे बघा, तुम्ही काय करायचं, महिन्याला पाच हजार रुपये भरायचे, वर्षाचे किती होते?
हं.
सात हजार रुपये.
म्हणजे तुमच्याकडे आम्ही भरायचे आणि तुम्ही पळून गेले मग कोणाला मागायचं?
हा नाही ना, ऐका ना, मग स- तुम्हाला पाच वर्षामध्ये डबल होते.
तुम्ही खाली बसा साहेब, मला समजून सांगा कसं आहे कसं आहे तुमचं, दाखवा मला.
ऐका ना, तुम्ही पाच हजार रुपये महिन्यानं भरले का, वर्षात किती होते माहिती?
हा हा.
साठ हजार.
हा
दहा वर्षे भरल्यावर किती होते? दहा लाख, बरोबर?
हा हा.
मग दहाची वीस द्या द्या देणार आमची कंपनी तुम्हाला.
मग तुम्ही आमचे पैसे आम्हाला डबल करून देणार?
हा,
अहो, मग आम्ही इकडे बँकेत टाकू ना, मग तुमच्याकडे काय देऊ?
पण आमचा असा फायदा आहे ना, तुम्ही भरता भरता जर समजा पुढं गेले,
हा गेले म्हणजे
रागा रागा काही झालं काही असं तसं, तर मग तरी कंपनी आम्ही डबल करून देतो.
हा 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 हम्म. पैसे म्हणजे माणूस नसला तरी
हा, आणि तुम्ही जा, तुम्ही नसले बी ना पृथ्वीवर तरी आम्ही पैसे देतो.
हम्म. मेल्यावर बी?
हा,
मग मेल्यावर का कोणाला देत ते?
तुम्हाला असं नवरा पोरं सोरं कोणी शेजारी पाजारी पाहुणे रावळे.
हा मग ते पण माझ्या पैशाच फायदा त्यांना होईल ना, मला काय भेटन? मला सांगा, मा काय आताच मला काही भेटत असेल तर सांगा, मी मा माझ पाहते.
म्हणजे अहो तुम्ही द- वीस लाख देणारच आहे ना तुम्ही असल्यावर तोपर्यंत.
जिवंतपणाचे फायदे सांगा ना.
दोन्ही सांगितले, दहा लाखाचे वीस लाख भेटतील आणि नसल्यावर भेटतील. अजून किती फायदा द्यायचं?
माझे पैसे मी बँकेत टाकणार आहे, माझ्याकडे पैसे नाही.
हो, तुमचा टाइमपास करून काही उपयोग नाही.
अहो सांगा काय असेल तर.
तुम्हाला तुम्हाला नाही डोक्याचा भाग दिसत मला.
म्हणजे हा बाबा का बोल राहिला म्हणजे काय डोक्यात बांधले म्हणजे काय काय घेऊन येते तुम्ही?
हम्म. आणि मग ये मग तिला नखपालीश कळा ती
हा नाही म्हणता म्हणजे काय मग एवढं मोठं
ते काय कामाचं आहे?
म्हणजे?
आमच्या कंपनी जर पैसे भरत नाही तर.
हा म्हणजे तुम्हाला पैसे दिले, तुमची पॉलिसी घेतली मग चांगलं आहे.
हा चल नाही का, जा.
काय लोक म्हणजे याची पॉलिसी नाही घेतली तर तुम्हाला डोकं नाही हे नाही. माझे पैसे असून जिवंतपणेच फायदे गेले कुठं? मरेलच सांगू राहिला. मेल्यावर माझ्या घरचं काम आहे ते माझा काय फायदा आहे? मी लोकांचे पैसे देईन आता याला पैसे देईन का मी बी काय? हे
हो मॅडम, मॅडम
कोण आहे
ये ना.
तुम्ही? आ काय म्हणता तुम्ही?
हा,
कोण आ?
आय ग बाई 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 बाई.
तुम्हाला जागा नाही ओ दस पलीकडे बा.
अहो काय झालं? तुमच्या गावातल्या बाई असे काय?
कशा?
ती एक बाई तर लय उपट सुंबी भेटली.
कोणती बाई?
काय माहिती कोणती आहे ती. स्लाबचं घर आहे तिचं आत्ता तुमच्या मागच्या गल्ली.
बुकळा बाई?
काय माहिती बकुळा आहे का कोण आहे, मला काय माहिती. ते नाव सांगायला एवढी सोय ना बोलत होती काय माणसं बरोबर.
मग मग तुम्ही काय बोलते बरोबर?
तिला म्हणलं मी साहेब आहे, ते म्हणे, तुम्ही काय इकिता?
हं हं.
तुम्हाला काय मी इकिणार दिसतो का सांगा बरं?
मग काय याच्यामध्ये
काय बॅग आहे साहेब आहे मी, बिंदास फायनान्सचा पॉलिसी आहे आमची.
त्यांच्या कोण तुम तुझ्याकडे कोण असं वाटतं ना साहेब बाबा.
नाही मग चालन मग सांगा तू.
साहेब लोक कसे राहतात, तुम्ही कसे राहता?
अहो चालन मग सांगा तुम्हाला.
मध्ये काल मध्ये नका, इथंच सांगा.
हां चला ना. हो मी सकाळपासून मला बायाच भेटा ना.
बाय भेट ना.
नाही ना, आणि एक भेटली
ए बाबा, एक तू डायरेक्ट बस बसायला जागा दिली का माणसाच्या अंगावर चढत होतो.
ऐका ना, एक बाय भेटली ती काही कामाची नाही, काही कर केलं नाही तिनं, करून दिलं नाही.
म्हणजे
म्हणजे पॉलिसी
तुम्ही नेमकं काय करायला, काही करायला आले का पॉलिसी? पॉलिसी काय म्हणतात?
मध्ये समजतो तुम्हाला.
मध्ये काय समजता?
मग चल बरं ते ना नाही बाहेर नका, बाहेर काढून ऐकत नाही बाहेर इथल्या पाहिले मी काढून देते मी.
बघ घरी कोण नाही हो. पण मग घरी कोणी नाही ना.
चल चला वर मध्ये.
बसायचं.
अरे बाबा झोपक थोडं.
झोपता कशाला? जे आलं ते समजून सांगा ना, काय समजायचं तर.
तुम्ही बसले तेवढं वाटलं राव समजदार तुम्ही हं?
पलीकडे सर का, नाही तर घरच्या बाहेर निघ बाबा.
अरे अवघडच आहे. काय तुम्हाला सांगू का, आमचं बिंदास पॉलिसी प्रायव्हेट कंपनी.
हम्म. हा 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 मग
मग आम्ही पैसे घेतो आणि लोकांना डबल करून देतो.
हम्म. पण मागडायला पैसे नाही हो.
नाही शे.
द्या ना उसने पाच ना असेल.
अहो आम्ही पैसे घेऊन डबल करते कंपनी, पैसे वाटायला नाही बसली.
असं आहे का?
आणि मी कामाला आहे ना, मी ड्युटीवर आहे. ती बिनधास्त कंपनी माझी नाही, ते मॅडम आहे आमच्या.
हा बर, मग मॅडमला घेऊन फिरायचं ना.
हम्म. अहो ती मालकीन आहे, एवढ्या मोठ्या कंपनी मालकीन आमच्या सोबत काय फिरन ती?
हो का?
आम्ही कमिशनवर फिरतो.
मग काय करायचं?
बरं ऐका ना, तुमच्या घरात किती माणसं आहे?
हम्म. नवरा मी.
दोघंच आहे.
हम्म.
मग तुम्ही आता दहा हजार महिन्यात भरू शकता का पाच भरू शकता, तीन चार काय किती भरू शकता
मी दहा भरू शकते.
महिन्याला?
हो
आता तुम्ही पैसे नाही.
मी भरू शकते. मग त्याचा काय फायदा मला?
दहा भरले का? थांबा, तुम्हाला आहे ना कंपनीचं मी सारं लिहूनच दाखवीन कसं आहे काय.
हम्म.
झोपू नका, मला झोप येईल मग तुमच्याजवळ झोपन मी.
अहो रात्री झोप झोप झालीच ना, नवऱ्याने झोपूच नाही दिलं.
नाही लय परेशान करतो काय नवरा?
नवरा सारखा म्हणते दाबू दे दाबू दे. असले का हो?
अहो दाबून दे म्हणजे मग आता रात्रभर माझ्या बायको मला तेच म्हणते म्हणून म्हणून.
अहो पाय दुसरं काय दाबायचं रे त्याचं?
हा मी माझ्या बायकोला, बायको नाही, माझ्या बायकोला नाही, बायकोला मी रात्रभर दाबायला येतो.
तुम्हाला बायको नाही? हम्म. का तुम पाय का का तुम्ही बायको दाबता?
हा ना मग अशी नाही हो, फिरू फिरू लय दमतो, कुठं बाय दाबायचं सावडी मला.
हं, सांगा.
हे बघ ऐका, हम्म, तुम्ही जर हे बघ, दहा हजार रुपये महिन्याला, वर्षाचे किती होते?
हम्म. हम्म.
एक लाख वीस हजार. हा मग दहा वर्षे भरले
हम्म. हम्म.
समजा एक अं, तुम्हाला दुप्पट होईल समजा, किती बावीस लाख होतील तुमचे.
आणि मी तर मेली तर मग काय झालं मला? कशाने काय झालं?
मग तुम्हाला दुप्पट देणार आमची कंपनी.
पण मग मला काय झालं वर्षात मी मेली बिली तर मग त्या पैसेच काय करायचं? तुम्हाला फुकट झाले माझे पैसे?
नाही राहायला हप्ते माफ होईल आणि मग तर डा डबल फायदा, टेबल फायदा आहे, लय फायदा आहे मग मेल्यावर तर.
पण मग
पॉलिसीमध्ये मेल्यावरच फायदे आहे जास्त.
हम्म. अहो पण माझा काय त्यात फायदा? मी मेल.
जेव जिवंतपर्यंत हप्ते बरोबरच परेशान राहतो.
मेल्यावर ना हप्ते माफ होते आणि पैसे डबल भेटत नवऱ्याला.
मग मी मेल्यावरती पैसे कोणाला देसाल? म्हणजे मी पैसा भरून त्याला तुम्ही देता?
हा, आणि नवरा जर गेला तर पोरं.
पोर नाही तर आम्हाला अजून.
नाही.
मग ते तुम्ही ठेवता काय?
मग नाव टाकू काय मग?
कशाला?
तुम्ही दोघ गेलं.
नका नका.
अहो टाकून द्या ना मग, तेवढाच फायदा होईल माझा.
बाई असंच म्हणतात लोक, पॉलिसी भरा पॉलिसी भरा, लोक पळून जातात नंतर. तुम्हाला काय माहिती?
पळून जाते कंपनी?
मग मग
नाही हो, आमची अशी कंपनी नाही पळणारी. आमची कंपनी लाभ देते, जिवंतपणी देते आणि मेल्यावर पण देते.
पण नाही, मी नाही भरत.
अहो घरी आणून चेक देतो आम्ही, बायाला घालून देतो. मध्ये म्हणजे अं, घरात नेऊन
पहिले एक काय घालून देतो मधी.
घरात. हो कसं आहे,
अहो ते एटीएम कार्ड आहे, ते एटीएम आहे का त्याच्यात घातलं की निघले पैसे.
तसं नाही.
आज तुम्ही चांगलं बोला.
आता चेक जिम्मेदारीचं काम आहे आमच्याकडे, ते पॉकेट राहतं, पॉकेटच घालून तुम्हाला देणार असं म्हणायचं.
हा हम्म. असं म्हणा ना मग, म्हणता की मध्ये घालून देतो.
बरं जाऊ दे, मग काय करतं, कर करून देता का घेता?
तुम्ही कामाला नाही कुठे नाही, घरीच आहे तुम्ही, दहा हजार कुठून भरून मी?
अरे देवा, मी भरू का मग तुमची
पण तुम्ही भरता मग मी मी मेला तर पैसा तुम्हीच घ्यायचा, मला काय त्यातला फायदा?
अर्धी रक्कम? मग ना दुसरा नवरा म्हणून वारस लावून मला.
दुसरा नवरा म्हणून
आणि मग काही देणार नाही ते, काही नातं दाखवावं लागेल ना
मग तुम्ही सगळे भरा ना.
सगळे. मग तुम्हाला लग्न करावं लागेल माझ्यासोबत.
लग्न नाही करत आपलं, असं चालू दे बाहेर बाहेर.
नाही मग तिथं आपल्याला कागदपत्र द्यावं लागेल ना.
तुमच्या नावाखाली जमणार नाही मग मला.
नाही तसं नाही, ती शेवटी बिंदास फायनान्स असं आहे, आपल्या दोघा डॉक्युमेंट द्यावं लागेल ना तिथं.
हम्म. मग तुझ्या नावावर बनवून घ्या ना.
बाहेर आहे ना आपण सामान ठेवू शकतो, पण मग पॉलिसी नाही खोलता येणार.
हम्म.
तुम तुमची इच्छा असली.
जाऊ द्या मग, आता काही फायदा नाही.
हा फायदा करून घ्या ना मग.
काही फायदा नाही. काचा फायदा?
मग तुम्ही म्हणे ना आता सोबत राहायचं मग.
मग तुम्ही म्हणता ना मग असं नाही चालत, मग तुम काय फायदा होईल मला?
अहो ऐका ना, तुम्ही माझं ऐका, ते भरितो.
अहो तुम्ही हात नका लावू ना, ते तोंड आहे ना.
ऐका ना तुम्ही, तुम्ही नका भरून हप्ते, फक्त तुमचे डॉक्युमेंट द्या, तुमच्या नावावर पॉलिसी खोलतो.
हा ठीक आहे, चालेल चालेल.
हं? पण मग मला काय फायदा?
तुम तुम
दहा हजार भरायचे महिन्याला
मग पॉलिसी भेटले की मग मी तुमच्याकडं पाहिल ना.
पॉलिसी भेटल्यावर म्हणजे दहा वर्षांनी माझ्याकडे बसा.
हा मग आता मीच तुम्हाला काही सगळंच काही देईल आणि नंतर मी मला मला काय फायदा होणार त्याचा? मग एकदा पॉलिसी भेटू द्या नंतर
अहो पण मग तोपर्यंत मी हप्ते भरणारच आहे ना.
तुम्ही भरणारच आहात, पण मग मी माझं काही तुम्हाला देईल तर मग मला काय फायदा होईल असं म्हणते.
मग दहा हजार रुपये महिन्याला नाही,
मी दहा हजाराच्या वरचं तुम्हाला, तुम्ही जर मला दहा हजाराच्या वरचं काही मागितलं तर
मग हप्ता कोण भरणार आहे? नाही नाही, वर काय मागणार मी?
मागितलं
नाही, मी भरणार आहे, फक्त नवऱ्याला सांगायचं नाही.
एक काम करा, तुम्ही हप्ते भरा, मी नवरा सांगत नाही, आणि पॉलिसी भेटली की तुम्ही मग जे म्हणसाल ते.
हं. अहो ते दहा वर्ष एवढं कोणाला दम आहे?
दम नाही तर मग राहू द्या, गरज तुम्हाला आहे, मला थोडी.
अहो जोक आहे का, दहा हजार रुपये महिन्याला भरवलो मी.
माझ्यासाठी करा ना मग तेवढं.
आता मी तेच सांगू राहिलो ना, तुम्ही ऐका ना.
मग मी म्हणाले तुम्हाला पॉलिसी भेटली की मी देतो म्हणून.
हं?
नाही हो, असं नाही, असं व्यवहार चुकीचा आहे. मग दहा वर्ष कोण दम मारे?
महिन्यात एखाद्या बारी चालेल का?
हा, आपले जे हप्त्याची तारीख राहते तेव्हा.
म्हणजे तारीखीवर आहे का आता?
म्हणजे आता पंचवीस तारखेला आपण भरला हप्ता, पंचवीस तारखेला मग घरी येऊनच मी भरत देईन.
हम्म. चालेल, तुम्ही भरणार आहे ना?
मी तर भरणारच आहे.
हम्म.
हं?
तुम्हाला सांगितलं ना, ज्या तारखेला हप्ता राहिला त्या तारखेला घरी या मग आता.
त्या घरी का?
मग आता काही इलाज नाही त्याला, ते करावंच लागल.
त्या दिवशी, त्या दिवशी ज्या दिवशी हप्ता असला त्या दिवशी.
हा हा, इतर दिवशी नाही हं?
चालेल. नाही नाही, चालेल.
हा,
मग तुमचे कागदपत्र मला व्हॉट्सअप करा. माझा नंबर घ्या तुम्ही. नंबर घ्या, लिहून देऊ.
लिहून द्या ना, लिहून द्या ना.
हे माझं रजिस्टर आहे.
तुमचा नंबर.
घ्या.
हम्म, घ्या घ्या, द्या ना.
या, घ्या ना.
हा, एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव सत्याहत्तर दोन झिरो.
एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव सत्याहत्तर दोन झिरो.
लयच भारी नंबर आहे तुमचा.
हम्म.
तुमच्या
मॅडम.
हा भारीच आहे.
बरं मग डन ना आता आपलं.
डन.
हं? ज्या दिवशी हप्ता असला त्या दिवशी मी घरी येऊन भरेन.
हम्म. हम्म. आणि जर मानवरा जर त्या दिवशी घरी असला तर काय करायचं?
मग आपण हप्ता लागला तर काही नाही, दोन चार दिवस इकडे तिकडे होते ना.
होतं ना.
हा, तसं काही नाही. काही मीच आहे ना भरणारा. फक्त नियम आपला असा का दर महिन्याला हप्त्याच्या हप्त्याला मी घरी येणार.
हम्म. चालेल.
तसा हप्ता मी भरणार नाही, तुमच्या समोरच हप्ता भरेल.
हम्म.
जमन ना
हप्ता माझ्यासमोर भरसाल?
तुमचं? बर.
ठीक आहे, चालेल चालेल, या मग तुम्ही आता.
हं? कारण तुम्ही परत माणसानं भरते का नाही भरते भरोसा राहणार नाही तुम्हाला.
चालेल.
हं?
मग तुम्ही आतापर्यंत कोण किती जणांचे हप्ते भरले?
आणि मी ते डॉक्युमेंट देईन ना.
म्हणजे मला सांगा, तुम्ही आतापर्यंत तुम्ही किती जणांचे हप्ते भरले?
हं. अहो ते मॅडम नाही तुम्हाला सांगितलं खाल्ल्या गल्लीतली.
कोणत्या गल्लीतली? खालच्या गल्लीतली?
हा, तुम्ही म्हणले ना ते बकुळा कोण आहे म्हणून.
हम्म. तुम्ही तिचे हप्ते भरता?
अहो नाही नाही, ती हप्त्यात लांबच आहे, मारायला उठली होती बाया.
मग तुम्ही असं बोलता ते मारणारच ना.
कस काय? आता तुम्ही किती भारी बोलल्या बरं. ती का बाया आहे का?
मग कोण आहे?
अहो माणसाला मारताय साहेब, लोकल कोणी मारताय का?
भाई ती बैल अगं ये.
तुम्हाला कशी माणुसकी आहे.
हा
ती ना पायरीच्या तिथूनच हुसकून दिलं.
हा, ती गेटच्या आतच माणसं देत नाही, पण तुम्ही कशी खाली काय माहिती.
अहो दरवाजात सुद्धा उभा नाही राहून दिलं तर.
मग
जाऊ दे, आपल्याला काय करणार.
दादा या सर तुम्ही.
हा, येऊ का मग?
हो या, मी तुम्हाला डॉक्युमेंट पाठवते व्हॉट्सअपला.
चालेल.
हा चालेल, मग या मग.
पण मग तेवढं काय हप्त्याच्या हप्त्याला बस.
हा हाय ध्यान हाय. हम्म. हप्त्याला नाही, महिन्याला.
हा म्हणजे तोच हप्ता ना, महिन्याच्या महिन्याला जमन ना?
चालेल. हम्म. हम्म, जमल जमल ना.
येऊ का मग?
आताच कुठं
नाही, हप्ता भरायच्या आधी
आज थोडी हप्ता भरायच्या आधी जा तुम्ही.
थोडं ट्रायल घेतली असती ना.
ट्रायल नाही घ्यायची.
हं?
हम्म.
थोडी थोडी
नाही नाही, तुम्ही या.
येऊ का मग?
हो या. नाही, पॉलिशवाला काय एवढी गरज पडली हप्ता भरायला? असं पॉलिशवाला मी पहिली बार पाहिला जे बायाचे हप्ते बी भरते. जाऊ दे, मग काय करायचं, पैसे मग त्याचे चालेल.